प्रेक्षकांनो, आज ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायली ठार वेडी झाली आहे. अगदी सलमान खानचा तेरे नाम आठवेल तुम्हाला. <laughs> कारण झालंय असं, सुरुवातीला बघतोय की अश्विन म्हणत असतो, काय नाचले दादा वहिनी. कल्पना ते म्हणतात, बघू बघू व्हिडिओ. अश्विन म्हणतो, मी सगळ्यांनाच पाठवणार आहे तो व्हिडिओ. मग आता अस्मिता टोमणा मारते, जरा जास्तीच रंगात आले होते दोघं जण. ही सायली स्वयंपाक करताना एक हात रिझर्व ठेवून स्वयंपाक करत असते, कारण त्या हाताला अर्जुनच्या गालाचा स्पर्श झालाय ना, म्हणून ती सारखी तिचा हात निहाळत असते आणि झालेल्या सगळ्या गोष्टी रिमाइंड करत असते, म्हणजे कशा पद्धतीने तिने अर्जुनला रंग लावला वगैरे वगैरे. आता विमल म्हणते, सायलीताई अहो मी कोशिंबीर आणि पोळ्या नेऊ का वाढायला? मग सायली म्हणते, नाही नाही, तुम्ही ते बाकीचं न्या, मी आणते हे सगळं. मग आता कल्पनाताई म्हणतात, पूर्णाईचं ताट मी खोलीतच नेते, त्या खूप थकल्यात ना. मग सायली एकाच हाताने वाढत असते. आता हे वाढता वाढता अर्जुनच्या लक्षात येतं, तो हे सगळं ऑब्झर्व करतो आणि मुद्दाम सायलीला म्हणतो, अगं बायको मला जरा पाणी देशील का? मग सायली पाणीसुद्धा डाव्या हातानेच म्हणजे अशी सर्व करते अर्जुनला. मग अर्जुनला जरा शुअर झालंय की काहीतरी हिच्या हातात प्रॉब्लेम आहे. मग सगळेच जण विचारतायत. अश्विन म्हणतो, वहिनी हाताला क्रॅम्प आलाय का तुझ्या? अस्मिता विचार करते, सायलीचं डोकं आज जरा विशेष फिरलंय वाटतं, ती सगळं डाव्या हाताने का करतीये? मग कल्पनाताई पण म्हणतात, अगं सायली तुझ्या डाव्या हाताला काही झालंय का? तेव्हा विमल म्हणते, अहो ताई तुमचा हात दुखतोय का? तुम्ही कशालाच हात लावत नाहीयेत तो. अर्जुन म्हणतो, दुखतच असेल, खेळाच्या नादात काहीतरी लागलं असेल आणि नसेल सांगितलं. अश्विन म्हणतो, वहिनी मसल पेन आहे का, बघू दे बरं मला तुझा हात. सायली म्हणते, नाही अश्विन भाऊजी काहीच नाही झालंय. प्रतापराव म्हणतात, अगं हात दुखत असेल तर चेक करेल ना अश्विन, दाखव त्याला सायली. सायली म्हणते, नाही बाबा नाही दुखत आहे हात माझा. मग अर्जुन म्हणतो, तू वापरत का नाही आहेस तुझा उजवा हात? सायली म्हणते, ते काय ना माझा खांदा ना जरा भरून आलाय म्हणून हात बाजूला ठेवलाय, विश्रांती घेतली ना की बरं वाटेल मला. अश्विन म्हणतो, वहिनी तुला स्प्रे देतो मी, तो स्प्रे अप्लाय कर म्हणजे तुझं मसल पेन थोडंसं कमी होईल असेल तर. कल्पनाताई म्हणतात, तू जेवायला बस बरं सायली आधी, विमल वाढ बरं तिला. सायली जेवायला बसली आता, पण जेवताना सुद्धा डाव्या हातानेच जेवत असते. सायलीचे हे सगळं अवतार बघून घरच्यांना जरा विचित्रच वाटतंय. सगळेजण नुसते एकमेकांकडे बघतायत, सायलीकडे बघताय, काय भानगड आहे ती काही कळे ना कोणाला. अर्जुन म्हणतो, एक काम करतो मी अश्विन, सायलीला ना फिजिओथेरपिस्टकडे घेऊनच जातो. सायली म्हणते, अहो खरंच काही गरज नाहीये त्याची, आराम पडला की बरं वाटेल मला. अर्जुन म्हणतो, नक्की ना? तर आता प्रतापराव म्हणतात, अरे अर्जुन तिला नंतर तू मलम वगैरे लावून दे हाताला, नको काळजी करूस, ती सांगतीये ना की तिला बरं वाटतंय म्हणून, जेव्हा तुम्ही सगळेजण. आता अर्जुन आणि कल्पनाताई दोघं नुसते एकमेकांकडे बघतात की काय भानगड आहे. आता इकडे प्रिया स्वतःला आरशात बघून स्वच्छ करत असते, पण तिला झालेला प्रसंग आठवून खूप राग येत असतो सायलीचा. आता एकंदरीतच अर्जुन आणि सायलीचे शत्रू चकाळून गेलेत प्रेक्षकांनो, असं म्हणायला हरकत नाहीये. सगळे बदला घेण्यासाठी एक एक करून पुढे येणार आहे, पण त्यात हा नागराज अजून तेल ओततोय आगीमध्ये. नागराज येतो आणि म्हणतो, वा वा वा, काय ते ध्यान दिसतंय, छान झालेली दिसतीये तुझी धुळवड. आणि ए हॅलो, मी सांगितलं होतं दादाला तुला जाऊ दे, म्हणजे तिथे तू काय काय रंग उधळून आली ना ते सगळं मला सांग. त्या अर्जुने हाताला धरून हाकलून दिलं, हाकलून दिलं की काय. मग आता प्रिया अशी दातोट खाते आणि म्हणते अर्जुनने नाही, त्या सायलीने सगळ्यांसमोर दूर ढकललंय मला अर्जुनपासून. तेव्हा हे नागराज म्हणतो काय सांगते सायलीने, एक एक काम करतो मी, ओंजळीभर पाणी आणतो, त्यात जीव देतेस का तू प्रिया? नागराज मोठ्या मोठ्याने हसत असतो. प्रिया जोरात ओरडते नागराजवर, हसू नका, मोठ्याने दात काढू नका, आधीच मी चिडलेली आहे. नागराज म्हणतो चिडली, अरे बापरे घाबरलो मी, घाबरलो. पण प्रिया तू किती पण चिड, तू ना नुसता फुसका भार आहे, पेटवायच्या आधीच नुसता बुजून जातेस तू, फुसका फटाका आहेस तू. अगं किती दिवस झाले त्या अर्जुनवर ताबा मिळवला नाहीयेस तू, आता त्या सायलीने पायरी दाखवली ग तुला तुझी. तुला ना एक सल्ला देतो मी, सुभेदारांची प्रॉपर्टी हडपायचं जे काही तुझं स्वप्न आहे ना, त्यांच्या घरची सून बिन व्हायचं स्वप्न सोडून दे आता प्रिया. तू 78 वर्षाची होशील, अर्जुन 80 वर्षाचं होईल, तरी सुद्धा अर्जुनशी लग्न करायचंय असं म्हणत तू तोंडावर पडशील. तेव्हा तोंडावर पडलीस ना तरी पडायला दात नसतील तुझ्या तोंडावर, पण पडशील मात्र नक्की तू. प्रिया म्हणते शुभ बोला ना जरा, सायली कुठेतरी गायब होईल, अर्जुनचं माझ्याशी लग्न होईल असं बोला ना. नागराज म्हणतो अगं ते होणारच नाहीये, कारण तू मी आणि महिपतने फेकलेल्या तुकड्यांवरच जगणारे आयुष्यभर. बिना कामाचं कोण ठेवणार आहे तुला इथे, फेकून देऊ तुला एक दिवस आम्ही असंच. लायकी नाहीये दमडीची आणि निघालीये सुभेदारांची सून व्हायला. तर आता नागराज प्रियाला डिवचून असा निघून जातो. मग आता प्रिया विचार करते, नागराज आज ना तू तुझी लायकी दाखवून दिलीयस, लिमिट क्रॉस केली आहेस आज, थांब आता तुला तुझी लायकी दाखवून देते काय येते. आता इकडे ना प्रेक्षकांनो साक्षी आली आहे अण्णाला भेटायला जेलमध्ये. अण्णा साक्षीवर खूप चिडलेला असतो. साक्षीला बघून अण्णा म्हणतात आली का बापाची आठवण आली तुला, 2 दिवसापासून मी या जेलात पडलेलो आहे, आता लक्षात आलं होय तुला बाप जिवंत आहे ते. साक्षी म्हणते सॉरी अण्णा, मी मुलगी म्हणून तुमच्यासाठी काहीच करू शकले नाही, पण त्या दिवशी इतक्या अचानक गोष्टी घडल्या ना की मी घाबरून गेले होते, मला काहीच कळलं नाही काय करायचं ते. अण्णा म्हणतो मनात असलं ना की सगळं करता येतं, दुसऱ्या दिवशी तू माझ्यासाठी वकील शोधायला पाहिजे होता, त्या दिवशी बेड्या ठोकल्या मला, जागेवरून हल्ली नाही तू, आणि तू काय माझी काळजी करणार ग. साक्षी म्हणते अण्णा मी तेच करतेय, मी सगळे सोर्स वापरतीये माझे. अण्णा म्हणतो माझा कोणावरच विश्वास राहिलेला नाहीये, तुझ्यावर सुद्धा नाही, तुझं तर थोबाड बघायचं नाही मला, निघ इथून. साक्षी म्हणते अण्णा प्लीज, तुमच्याशिवाय दुसरं कोणी आहे का मला, प्लीज माझ्याशी बोला अण्णा. अर्जुन आता जबरदस्ती सायलीला बेडरूममध्ये घेऊन आलाय आणि तिला म्हणतोय हे बघा आता काहीही आवरायचं नाहीये. सायली म्हणते अहो 5 मिनिटात माझं आवरून होईल. अर्जुन म्हणतो आता विमल आहे ना तिथे आवरायला, तुमचा हात दुखतोय ना, अजिबात नाही, बसा इथे. सायली अजून पण तिच्या हाताला अशी निहाळत असते मधून मधून. अर्जुनला वाटतं तिचा हात अजून दुखतोच आहे, तो म्हणतो दुखतोय ना तुमचा हात, तुम्हाला ना काही सांगायचं नसतं, चला आणा इकडे, मी तुम्हाला मलम लावून देतो. तर आता लगेच सायली म्हणते नको नको नको, मलम नका लावू, सगळं पुसून जाईल. एकदम फास्ट बोलते ती. हे अर्जुन म्हणतो पुसून जाईल काय पुसून जाईल? सायली म्हणते अहो म्हणजे ते मलम तळ हाताला लावला ना तर तो काम करताना पुसून जाईल ना. अर्जुन म्हणतो हे काय लॉजिक आहे, पुसून जाईल म्हणून मलम लावायचा नाहीये का तुम्हाला? बरं ठीक आहे, एक काम करतो मी, गोळी आणतो अश्विनकडनं, ती गोळी घ्या म्हणजे बरं वाटेल तुम्हाला. सायली म्हणते माझ्या हाताला आराम मिळाला ना सर की बरं वाटेल मला.
अर्जुन म्हणतो नक्की ना, मग चला चला झोपा बरं आता. अर्जुन तिला आराम करायला सांगत असतो जबरदस्ती आणि म्हणतो मी आलोच इथे, तुम्ही आराम करा आता. अर्जुन गेलाय खाली आणि आता पुन्हा एकदा सायलीबाई सारखी त्या हाताकडे बघतीये आणि त्या हाताचा स्पर्श फील करतीये. आणि इथे आता टायटल सॉन्ग पुन्हा एकदा ऐकवण्यात आलंय आपल्याला आणि सायली अर्जुनच्या आठवणीत अशी गुंग झाली आहे. आता इकडे पुन्हा अण्णा आणि साक्षीचा सीन दाखवलाय. अण्णा म्हणतो त्या अर्जुन सुभेदाराला धंद्याला लावायचं आपल्याला. साक्षी म्हणते हो अण्णा, अर्जुनपर्यंत पोहोचण्यासाठी मला चैतन्याच्या गुडबुकमध्ये राहावं लागेल. अण्णा म्हणतो इतकी वर्ष मेहनत करून माझी इमेज मी दुधासारखी स्वच्छ ठेवली होती, या अर्जुन सुभेदारांना सगळी माती करून टाकली आहे. त्या गडकरीला गुंडाळून ठेव, त्या अर्जुन सुभेदाराला धंद्याला लावायला त्याची मदत होईल, त्याला काही मी शांतपणे जगू देत नसतो आता. त्या अर्जुन सुभेदाराला हाल हाल करून मारीन मी. साक्षी म्हणते अण्णा आपल्याला तेच करायचंय, पण थोडे दिवस शांत डोकं ठेवावं लागेल. त्या चैतन्याला मी दाखवत राहील की मी खूप संतापले तुमच्यावर, पण त्या अर्जुन सुभेदारालाही विजयाचा आनंद थोडे दिवस साजरा करू द्या, मग असा घाव घालू ना अण्णा की तो पाणीसुद्धा मागणार नाही. म्हणजे काहीतरी भयानक पुढे आपल्याला बघायला मिळणार आहे हे मात्र नक्की प्रेक्षकांनो. आता पुन्हा एकदा सायलीचा सीन दाखवलाय आणि अर्जुनचा. सायली रूम आवरायला लागते, काहीतरी पाणी वगैरे घेऊन आली आहे ती खालून आणि त्या कसल्या तरी चिठ्ठ्या पडल्यात अर्जुनच्या आणि ती म्हणत असते सर पण ना काहीतरी लिहित असतात या रंगबेरंगी चिठ्ठ्यांवर आणि मग हवा आली की त्या उडतात आणि पुन्हा ती तिच्या हाताला बघायला लागते आणि तो सीन आठवायला लागते आणि हसायला लागते मनाशीच. आणि पुन्हा अर्जुनच्या कपड्यांच्या घड्या घालायला लागते. सर पण ना कुठेही शर्ट टाकून देतात, हवा असतो एक शर्ट पण काढतात मात्र 50 शर्ट. आणि <laughs> अर्जुनचा शर्ट ती आता अंगामध्ये घालून बघते आणि फील करते अर्जुनला आणि विचार करते अर्जुन कसा बोलेल शर्ट घातल्यावरती. आरशासमोर जाऊन अर्जुनचेच डायलॉग बोलतीये, मला रंग लावायला आवडत नाही, रंग लावल्यानंतर ते निघत नाहीत आणि असे गालाला चिटकून बसतात आणि मुळात माझ्या गालाला कोणी हात लावलेला मला आवडत नाही, माझे गाल माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे असं अर्जुनसारखं बोलते आणि मनाशीच हसते. आणि पुन्हा एकदा अर्जुनचा शर्ट अशी फिरवत असते हात त्याच्यावरून, म्हणजे तिने ऑलमोस्ट घातलाय तो. म्हणूनच म्हटलं सुरुवातीला की ही सायली ठार वेडी झाली आहे, पण प्रेक्षकांनो ये कुछ ज्यादा नाही हो गया क्या? <laughs> असो. पण आता रविराज, तन्वी, नागराज, सुमन या लवकर सगळे इकडे. आता हे सगळेजण गडबडीत येतात, काय झालं दादा, काय झालं? रविराज म्हणतात अगं मी मागच्या वेळेला म्हटलं होतं ना तुला, ते केलं आहे, म्हणजे तुझ्यासाठी मोठं सरप्राईज आहे. तन्वी आली आहे म्हणजे प्रिया, ते विचारतीये काय बाबा कसलं सरप्राईज आहे? मग हे रविराज म्हणतात अगं प्रतिमाची प्रॉपर्टी आहे ना ती मी तुझ्या नावे केली आहे, तुला मागे म्हटलं होतं ना मी की सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावे करणार आहे प्रतिमाच्या नावाची. हे बघ मी रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन सगळे लीगल पेपर तयार करून आलोय मी आणि आज सुमन आणि नागराजच्या साक्षीने मी हे पेपर तुला देतोय. प्रेक्षकांनो एक नवीन प्रोमो आलाय ठरलं तर मग या मालिकेचा. प्रियाला ब्लॅकमेल करणार आहेत वेगळा आवाज काढून अर्जुन आणि सायली मधुभाऊंच्या विरोधात पुरावे सापडलेत आणि तिला एका ठिकाणी एका माणसाच्या हाती बोलवणार आहेत.
आता प्रिया पकडली जाणार आहे असं काहीतरी दाखवणार आहेत ते. आता अर्जुन आलाय आणि म्हणतोय, अरे मिसेस सायली तुम्ही अजून झोपला नाहीत का? सायली म्हणते, सर हे घड्या घालायचे राहिले होते ना तुमचे शर्ट, झालेत आता घड्या घालून. अर्जुन म्हणतो, पण एक शर्ट तर घडी घातलाच नाही तुम्ही. सायली म्हणते, कुठे शर्ट? तेव्हा अर्जुन म्हणतो, हा काय? आणि तो तिच्या हातातला म्हणजे अंगातला शर्ट तिला दाखवतो आणि सायली बांबावून जाते. इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पण आता सायलीच्या वेडेपणाची <laughs> जरा मर्यादा पुढे गेली आहे, कारण आता सायलीने पडदे लाल, स्वतः लाल, म्हणजे सगळं लाले लाल करून ठेवलेलं आहे. अर्जुन म्हणतो, हे काय तुम्ही लाल, पडदे लाल, हे सगळं काय आहे? सायली म्हणते, अजून सरप्राईज आहे तुमच्यासाठी, तर जेवणसुद्धा लालच आहे, बिटाचा हलवा, टरबुजाचं सरबत असं काहीतरी. अश्विन म्हणतो, काय खास हे लाल कशासाठी आहे? कल्पना ते म्हणतात, बाई लाल रंग आवडतो म्हणे कोणाला तरी, आणि सायलीला असते. अर्जुन रावांना कळेल का की हा लाले लाल प्रकार सगळा त्यांच्यासाठी आहे? <laughs> असो, तर कसा वाटला आजचा रिव्ह्यू मला नक्की कळवा आणि प्लीज प्लीज रिव्ह्यूला लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हो. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.